अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ अभिनेते जयंत सावरकर यांची निवड करण्यात आली. ही निवड बिनविरोध करण्यात आली. सांगलीतील नाट्यकर्मींनी या निर्णयाचं जोरदार स्वागत केलं. जयंत सावरकर यांच्या निवडीमुळे बिनविरोधाचा पायंडा पडला असून यामुळे नाट्यक्षेत्रातला अभिमान असल्याची प्रतिक्रिया सांगलीतील दिग्दर्शक व रंगकर्मी डॉक्टर विलास कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. अभिनेते जयंत सावरकर यांची अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या या बिनविरोध निवडीचं सांगलीतील नाट्यक्षेत्रामध्ये स्वागत करण्यात येत आहे. नुकतंच सावरकर यांना सांगलीमध्ये मानाच्या विष्णुदास भावे गौरव पदकानं सन्मानित करण्यात आलं होतं. त्यामुळं त्यांच्या या निवडीनं सांगलीच्या रंगभूमीवर आनंदाचे वातावरण पसरलं आहे. तर या निवडीबद्दल सांगलीतील दिग्दर्शक आणि रंगकर्मी डॉक्टर विलास कुलकर्णी यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
जी माणसं स्वतःला छोटी समजतात, मानतात आणि सांगतात ती खरोखरच मोठी असतात हे आज पुन्हा एकदा सगळ्यांना कळून चुकेल. त्याचप्रमाणे गेली एकसष्ट वर्ष म्हणजे जवळजवळ पाच पिढ्या अण्णांनी रंगकर्मी म्हणून रंगभूमीवर विविध रूपं सादर करून रंगभूमीची आणि जनतेची, प्रेक्षकांची अविरत सेवा केलेली आहे. या सगळ्या सेवेमध्ये त्यांना अनंत अडचणी आल्या असताना सुद्धा त्यांनी त्यांचं मार्गक्रमण चालू ठेवून आज ते यशाच्या शिखरावरती आहेत. या सर्व वाटचालीत अनंत अडचणींना तोंड देत तयार झालेलं एक अनुभव संपन्न असं व्यक्तिमत्व आज अण्णांच्या रूपाने नाट्यसंमेलनाच्या अध्यक्षपदी मिळतंय हे आमचं भाग्यच आहे. नाट्यक्षेत्रात किंवा सांस्कृतिक क्षेत्रात राजकारण नाही हे यावरून सिद्ध होतंय आणि हाच पायंडा पुढं पडावा हीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. एक्क्याऐंशीव्या वर्षी अण्णांची उमेद बघून तरुण कलाकारही लाजतील तर त्यात नवल नाही आहे, कारण अध्यक्षपदाचा कालावधी कमी पडू नये म्हणून अण्णांनी आजपासूनच कंबर कसलेली आहे आणि त्यात गैर काही नाही, तो त्यांचा स्थायी भाव आहे. अशा प्रकारचे व्यक्तिमत्व सतत यशाच्या शिखरावर राहावं हीच आमची इच्छा आहे. त्यांची कारकीर्द यशस्वी होवो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो एक सांगलीतील रंगकर्मी म्हणून.